बसंती तू किधर गई? मार्केट में तो चंगड़ा आया है. नाच नाच Chaglya bole kuuuhu.
नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन कोट्यावधी वर्षानंतर. काय झालं आता एवढ्या दिवसात बा- आताच्या काळात डोक्यामध्ये एकच आवाज घुमायला लागला. तो आवाज म्हणजे हे होता, रस प्यायला म्हटलं
समझने वाले को इशारा काफी.
Chaglya bole kuuuhu.
Chaglya bole इशारा कॉफी पिऊन.
रस प्यायला ये म्हणलं माय.
तर व्हिडिओ चालू करूया. इशा इशारा कॉफी पिऊन सर्वात पहिले घेऊया चंगड्या भाऊ. अरे
अरे माग विषय निघाला की आपण समजायचं आपण पुढे चाललो. Chaglya bole kuuuhu.
गावातले लोक, गावातले पोरं एवढ्या समोर चालले, एवढ्या प्रगतीवर चालले, गावातली ग्रामपंचायत काय करायली? मी म्हणतो गावातल्या ग्रामपंचायतीनं यांचे सत्कार करायला पाहिजे, यांचे हार घालून यांच्या मिरवणुका करायला पाहिजे, यांच्या यांचे फोटो घर देवा देवघरात लावायला पाहिजे, यांच्या रोज पूजा करायला पाहिजे. पण ग्रामपंचायत काय करायली मी म्हणतो.
अहो, तुमची ग्रामपंचायत काय करायली हे सांगा म्हणालो आम्हाला काम.
झाटा उपडायले काय करायले म्हणजे?
तर असो साहजिकपणे ग्रामपंचायतीचा सरपंच खूप चिडलेला दिसतोय. पण हे असं करणं साधं आहे का? हे कू म्हणून फेमस होणं एवढं सोपी वाटायचं का तुम्हाला? कू असं म्हणजे असं पूर्ण ढुंगणाच्या नशीबासून ते आवाज काढायला लागते तुम्हाला. अशी साधी गोष्ट वाटायला लागली ते कू म्हणणं साधी गोष्ट आहे का भाऊ? एक वेळेस करून दाखवा बरं चंगड्या भाऊ.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, जिथं जाईन तिथं फक्त चांगल्याचीच हवा. Chaglya bole kuuuhu kuuuhu kuuuhu.
मग अशी गोष्ट आहे ते अशी चांगली अद्रुत जेव्हा आपण म्हणतो ना, प्रयत्न जेव्हा करले ना तेव्हाच ते आवाज निघते कू कू असा आवाज काढायला काय साधी गोष्ट आहे का? पण हे सगळं तर ठीक होतं, म्हणजे चगड्या बोले कूपर्यंत ठीक होतं. सगळे जंगलातले पक्षी शहरात येऊन राहून राहिले Chaglya bole kuuuhu कू करून. पण एव एवढ्यात झालं काय, एवढ्यात झालं काय? विश्वातला सगळ्यात मोठा कोलॅब आजपर्यंत काय जे म्हणजे काय तो कोण आहे रे, मिस्टर बीट्स आणि काय नाव आहे त्याचं, रोनाल्डो यांचा सगळ्यात मोठा कोलॅब होता. पण त्याच्यापेक्षा मोठा कोलॅब म्हणजे यू आणि कूचा
Chaglya bole kuuuhu.
आके बोले यू.
आला. याच्यामुळं काय झालं तर अख्खं महाराष्ट्र बंद करण्यात आलं. वाचाय पण होईल काही दिवसात.
जे उंच उडायला बघतात ना ते खाली पडाय घाबरत नाही. आता मार्केटमध्ये गाजतोय आक्या भाऊ आणि चंगळ्या भाऊ. Chaglya bole kuuuhu.
आके बोले यू लावत टाकत मग आता.
तुम्हाला असे व्हिडिओ बनवणं सोपं वाटत असेल, कू म्हटलं झालं बा फेमस, कू म्हटलं झालं बा फेमस. पण तो तो जोर पा, तो ताकद पा, ते परिश्रम पा, किती ताकदीत त्याला म्हणा लागत आहे कू.
Chaglya bole kuuuhu.
आके बोले
दाखवते एक वेळेस.
आक्या बोले
पण किती ताकद लावावं लागते, एक वेळेस उद्या.
बोले आक्या बोले यू.
हा हे बाई, हे बाई, हे ताकद पाहिजे कसं अशी हे हे ताकद लावत जर तेव्हा तुम्ही फेमस होसाल. बंद करून टाका तुमची इंस्टाग्राम, यूट्यूब, फेटूब सब डिलीट मारून टाका तुम्ही जर फेमस नसेल होत तर. सर्वात पहिले ते गोष्ट मी न करायला पाहिजे, पण नाही करत मी. मी लय मादरचोद माणूस आहे. मला मोटिवेशन देणारा माणूस होता तो म्हणजे चंगड्या भाऊ.
अरे माग विषय निघाला की आपण समजायचं आपण पुढे चाललो. चांगल्या बोले ऊ.
चंगड्या भाऊ की जय. एक फोटो फ्रेम करायला टाकला आहे मी, तो फोटो परवाच्या दिवशी बाया इथं लावणार आहे मी, छातीवर लावून घुमणार बाई. चंगड्या बोले कू.
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ. ये दुनिया बहुत खराब है माँ.
आक्या भाऊ बद्दल काय बोलायचं यार. आक्या भाऊ म्हणजे या कू you hook चे म्हणजे याचे जन्मदाते माणूस. अशा व्यक्तीसोबत चंगड्या भाऊचा कोल्याब म्हणजे विश्वप्रसिद्ध काम करून दाखवलं. असा आपल्या चंगड्या भाऊ यांचा सत्कार आपल्या आक्या भाऊनं केला. तेही एक व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चांगल्या भाऊ सोबत आपल्या यू मध्ये. तर भाऊ आपला वीरवरनं आपली भेट घ्यायला आलता नाही का. एकदम साधा माणूस आहे. भाऊला मनापासून सपोर्ट करा. भाऊ आपल्याकडे आला, आपल्याला जरा बरं वाटलं आणि भाऊला जरा बरं वाटलं. काय म्हणतो भाऊला? भाऊना आधी चांगले शर्ट आपण भाऊला गिफ्ट केलं, चार पाच शर्ट नाही का. भाऊ, क्वालिटी कशी वाटली आपल्या कपड्याची?
क्वालिटी एक नंबर हो, क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी ना? चांगल्या बोले.
हो.
हा, लवकर लवकर या.
तर मित्रांनो, मी आलोय, तुम्ही पण या. क्वालिटी एक नंबर आहे कपड्याची.
हा, आता चांगल्या भाऊ आला म्हणलं तुम्हाला पण यावंच लागतंय. हा, नात करते काय? हा हा, इव कू या लवकर लवकर.
चांगल्या बोले कू.
आता काय करणार यार, शेवट इंस्टाग्रामचे लोक. बिचारा तो आक्या काय नाव आहे त्याचं, चंगड्या भाऊ बिचारा खुश आहे का नाही? चंगड्या भाऊ तुम्ही खुश? हो भाई खुश आहे, खुश आहे. क्वालिटी कशी आहे? एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी एक नंबर आहे. अबे भाई इकडले डायलॉग तिकडे होत आहे, पण शेवट इंस्टाग्रामचे लोक काय करणार यार. क्वालिटी क्वांटिटी त्याच्यानंतर पूर्ण म्हणजे आता तुम्ही पाहत आहे की इथं पूर्णच भाऊ क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे, त्याच्यानंतर नाद करते का यावंच लागतंय. सर्व व्हिडिओ म्हणजे या कोल्यावर येऊन संपून गेले भाई. तर एवढं सगळं होऊन गेलं भाई. भाईंची एक भाईच्या आयुष्यात एक चांगली गोष्ट झाली आहे भाई, आपण गाडी घेतलेली आहे, त्याच्यामुळेच आपले व्हिडिओ बंद होते. आता आपले व्हिडिओ कंटिन्यू सदा बाहेर आपले व्हिडिओ येणार येणार आहेत. आता प्रश्न महाराष्ट्रापुढं एकच प्रश्न आहे की आता या कूवर येऊन हे कॉन्टेंट संपलं का, की आक्या भाऊपर्यंत कू जाऊन हे कॉन्टेंट संपलं का, का आणखी कोणी येईन? तर वाट आहे त्या व्यक्तीची जो येईन आणि ही परंपरा चालवत राहील कंटिन्यू जोपर्यंत चंद्र सूर्य आहे आणि इंस्टाग्राम बंद होईपर्यंत.
तोपर्यंतसाठी राम राम, भेटू पुन्हा लवकरच. जय महाराष्ट्र बाई.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह.
Bluetooth device is ready to pair. Pair, pair, pair.
कोण गाली दे रे बहिणचोद?
To pair.
अरे गांडो.
Is ready to pair.
एक दिन ऐसा घुसूंगा ना.
Is ready
On gang, on gang, bro.
Thanks for watching.